परवा शुक्रवारी झालेला आणि आज स्थगन नव्हता, नाहीतर मी अध्यक्ष महाराज आज तुम्हाला मी या ठिकाणी मागणी करणार होतो की आम्हाला स्थगन या ठिकाणी द्या, नाहीतर मग आम्हाला हक्कभंग आणण्याची आम्हाला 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 आमची विनंती राहिली असती आणि हक्कभंग आणू द्या आम्ही असं विनंती आपल्याला केली असती. कारण की या सभागृहामध्ये समजा खोटी माहिती दिली जात असेल आणि प्रशासनाने जी माहिती दिली तीच मान्य करून या सदा सभागृहाचा दिशाभूल केला जात असेल तर ही गंभीर बाब आहे. ही नवीन परंपरा या महाराष्ट्रात जसं सत्तावन्न हजार कोटीच्या पुरवणी मागण्या तीन महिन्यात बजेटच्या नंतर तुम्ही मांडत असाल तर जसं हे नवीन परंपरा आणली तसं या सभागृहामध्ये खोटी माहिती देण्याचं काम होत असेल ती गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आम्हाला त्याच्यावर खऱ्या अर्थानं हक्कभंगच आणावं असं आम्हाला वाटतं अध्यक्ष महाराज. आणि मी रेग्युलर सभागृहातही माननीय अध्यक्षाला ही विनंती आम्ही करणारच अध्यक्ष महाराज, कारण की मी त्यावेळेसही सांगत होतो की मुंबईत बसलेल्या डीजी ऑफिसमधून हे आदेश गेले होते का परभणीच्या एस पीला, त्या भागाच्या आय जीला, आणि इतकी अमानुषपणे त्या ठिकाणी मारहाण केली, लोकांच्या घरात जाऊन मारलं, महिलांना मारपीट केली. मी सरकारवर एकदम आरोप करत नाही, मग समजा त्यांचं या मुंबईच्या डीजी ऑफिसमध्ये बसलेली जी व्यवस्था आहे त्याला अगर सरकार वाचवायला निघत असेल तर मग आम्ही सरकारचा हात असं म्हणू, पण अजून ती गोष्ट पुढे आलेली नाही. पण अध्यक्ष महाराज, या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आपण जनतेवर अमानुष, त्याच्यावर पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्यावर मारपीट कराल आणि त्या जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायला तुम्हाला लोकांनी या ठिकाणी बसवलं का, हा प्रश्न बाब क्रमांक सांगितलं तुम्ही ऐकत नाही महाराज. ओ महाराज, हा पुरवणी मागणीवर बसून जाऊ मी, आपण बोला राणे साहेब, मी बसून जातो. हा,
पटोलेजी हे ज्येष्ठ सदस्य आहेत, आपण पुरवणी मागण्याबद्दल बोलतोय अध्यक्ष महाराज. हे भाषण ते दुसऱ्या आयुधाच्या माध्यमातून पण बोलू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण पुरवणी मागण्याच्याबद्दल ते एवढे अभ्यासू आहेत, आकडे त्यांना येतात, त्यांच्या अभ्यासाबद्दल आम्हालाही थोडं ज्ञान आणि अनुभव मिळाला तर बरं होईल. पण हे कुठला विषय कुठे घेऊन जातो अध्यक्ष महोदय, आपण याची दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय.
परंपरा नवीन या सभागृहात सुरू झाली. राणे साहेब आमचे, त्यांचे वडील आमचे मित्र होते, ते आमच्या मुलासारखे आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर फार काही जाणार नाही. पण अध्यक्ष महाराज, हा जनतेचा पैसा आहे, हे काही तुमच्या घरचे पैसे नाही या सरकारचे, हे जनतेचे पैसे आहेत. जनतेच्या पैशाचा सदुपयोग व्हावा मंत्री महोदय, आणि तो बरोबर व्हावा त्याच्यासाठी पोलिसांचा वापर करून जनतेवर मारपीट करायसाठी हे पैसे नाही आहेत, मी म्हणून त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे मी त्या